नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. कालपासून परभणीच्या अनेक बातम्या तुम्ही पाहिल्याच असतील. परभणी चांगलंच मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणचं वातावरण तापलेलं आहे. तर त्याचं नेमकं झालंय काय? गेल्या एक दिवसापूर्वी जे आहे परभणीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा लावण्यात आलेला आहे व त्याचसोबत त्या पुतळ्याच्या समोर संविधानाची एक प्रत प्रतिकृती म्हणून ठेवण्यात आलेली आहे. तर एक माथेफिरू समाजकंटक होता, त्याने जे आहे त्या ठिकाणी जाऊन त्या संविधानाचं जे पुस्तक ठेवण्यात आलेलं होतं त्याला खाली फेकलं आणि वरतून तोडफोड करायला सुरुवात केली. ही बाब तेथील आंबेडकरवादी लोकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्या समाजकंटकाला चांगला चोप दिला आणि त्यानंतर त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी परभणी बंदची हाक देण्यात आली आणि त्यानंतर त्या ठिकाणी सर्व वातावरण एकदम शांततेत चालू होतं, आंदोलन वगैरे व्यवस्थित चालू होतं. परंतु अचानक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन काही लोकांकडून तोडफोड करण्यात आली अशी बातमी समोर निघून आली आणि त्यानंतर परभणीमधील वातावरण चांगलंच मोठ्या प्रमाणात चिघळलं आणि त्यानंतर त्या ठिकाणी जे आहे पोलिसांकडनं देखील सौम्य लाठीचार्ज करण्यात आला त्या ठिकाणी पांगलेलं वातावरण जे आहे ते शांत करण्यासाठी. आणि त्यानंतर परभणीमध्ये जे आहे आपल्याला काल दिवसभरामध्ये इंटरनेट सेवा व सर्व काही गोष्टी बंद पाहायला मिळाल्या आणि परभणीमधील वातावरण देखील मोठ्या प्रमाणात तापलेलं होतं. भूमीवरती अनेक राजकीय नेत्यांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्यात, अनेक राजकीय नेत्यांनी त्यांचे मतं याबद्दल मांडलेली आहेत. तर चला पाहूया कुठला राजकीय नेता काय म्हणाला आहे. सर्वात अगोदर राष्ट्रवादी पक्षाच्या सुप्रिया सुळे यांनी त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं फेसबुकवरती मांडले. त्या ठिकाणी फेसबुक पोस्ट करत त्या म्हणाल्या की परभणी शहरात एका समाजकंटकाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केल्याचा प्रकार संतापजनक आहे. हे कृत्य करणाऱ्या व्यक्तीवरती कठोरात कठोर कारवाई करण्याची गरज आहे. संविधानाचा अवमान करणाऱ्यांना त्यातील समतेचे तत्त्वे अमान्य आहेत असेच म्हणावे लागेल. या घृणास्पद कृत्याचे निषेध करतो, अशा प्रकारचं वक्तव्य करत अशा प्रकारची पोस्ट जी आहे सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवरती टाकली आणि त्यांनी त्या घटनेचा निषेध नोंदविलेला आहे. त्यासोबत या घटनेवरती राष्ट्रवादीचेच नेते असणारे जयंत पाटील यांनी देखील पोस्ट केली आहे. जयंत पाटील हे त्यांच्या फेसबुक पेजवरती लिहितात, परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या व्यक्तीचा जाहीर निषेध करतो. समाजातील अप्रवृत्ती बळवत चालली आहे. सरकारने लोक भावना प्रक्षोभित करणाऱ्या या समाजकंटकावर तात्काळ कारवाई करावी, जेणेकरून अशा घटनांना भविष्यात आळा बसेल. अशा प्रकारची पोस्ट लिहित जयंत पाटील यांनी देखील त्या ठिकाणी निषेध नोंदविलेला आहे. सुप्रिया सुळे व त्यासोबत जयंत पाटील या दोन्ही नेत्यांनी त्या घटनेबद्दल निषेध नोंदविला. त्यासोबत या घटनेवरती आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जे की वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आहेत ते देखील यावरती खूप काही प्रतिक्रिया देताना दिसत आहे. कालपासून ते देखील मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह झालेले आपल्याला दिसत आहे. त्यांनी या घटनेवरती त्यांच्या फेसबुकवरती पोस्ट लिहिली आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नांदेड विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याशी 2 वेळा फोनवरती बोललो. मी मुख्यमंत्र्यांकडे या प्रकरणी दलितांच्या अटकेची आणि दलित वस्तींवर सुरू असलेल्या कॉम्बिंग ऑपरेशनची तात्काळ थांबवावी अशी मागणी केलेली आहे. मी सर्व दलित आणि संविधानवादी जनतेला आवाहन करतो की कृपया शांततेने आंदोलन करावे. उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत संविधानाची विटंबना करणाऱ्या नराधमांना अटक झाली नाही तर मी उद्या पुढे काय करावे हे सांगेल. अशा प्रकारची पोस्ट आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी देखील लिहिली आहे. परंतु मित्रांनो, सध्या परभणीमधील वातावरण मोठ्या प्रमाणात चिघळलेलं होतं, परंतु पोलीस प्रशासनाने तेथील वातावरण शांत केलेलं आहे असं दिसून येत आहे. तरी ह्या होत्या काही राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया. अजून बाकीचे राजकीय नेते काय म्हणतात तुम्हाला जर पाहायचं असेल तर खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.